खानापूर तालुक्यातील गावठाण भेंडवडे येथील युवा सरपंच वैभव जानकर यांनी अनोखा पण केला असून गावच्या सर्वांगीण विकासासाठी जोपर्यंत देवकरमळा ते माहुली या साडेचार किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं डांबरीकरण काम पूर्ण होत नाही तोपर्यंत पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या तीन महिन्यांपासून ते सर्वत्र अनवाणी फिरत असून त्यांच्या या निर्णयाची गावठाण भेंडवडेसह खानापूर तालुक्यात जोरदार चर्चा आहे. गावठाण भेंडवडे ग्रामपंचायतीवर स्वर्गीय अनिल बाबर यांच्या गटाची एकहाती सत्ता आहे. यामध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत वैभव बापूराव जानकर हे लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेत. अगदी कमी वयात म्हणजे वयाच्या पंचवीसाव्या वर्षी ते गावचे पहिले युवा सरपंच झालेत. ग्रामपंचायत निवडणुकीवेळी वैभव जानकर यांनी लोकांना जो शब्द दिला होता तो पूर्ण करण्यासाठी त्यांनी पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतलाय. देवकरमळा ते माहुली या साडेचार किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं काम झाल्याशिवाय पायात चप्पल न घालण्याचा त्यांनी पण केलाय. त्यामुळे या पणाच्या पूर्णत्वासाठी सरपंच झाल्यापासून गेले तीन महिने ते अनवाणी पायाने फिरत आहेत. युवा सरपंच वैभव जानकर यांनी गावासाठी आपल्या पायात चप्पल न घालण्याचे केलेला पण हा खानापूर तालुक्यातील चर्चेचा विषय बनलाय. यंदा पावसाने ओढ दिल्याने टंचाईच्या झळा वाढत आहेत. जिल्ह्यातील लघु आणि मध्यम अशा त्र्याऐंशी तलावात अवघा चोवीस टक्के पाणीसाठा आहे. फेब्रुवारीमध्ये पाणीसाठ्यात तीन टक्क्यांनी घट झाली असून तब्बल बावीस तलाव कोरडे पडलेत. याशिवाय बारा तलावात मृत पाणीसाठा आहे. जत, कवठेमहांकाळ आणि तासगाव तालुक्यात पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा प्रश्न गंभीर झाला असून जनावरांच्या चाऱ्याचीही मागणी होतीये. सध्या सत्तावन्न गावांना टँकरने पाण्याची तहान भागवली जाते. दिवसेंदिवस टंचाईची दाहकता वाढू लागली असून शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडत असल्याचं चित्र दिसून येते. गतवर्षी मान्सूनने दडी आणि परतीच्या पावसाने पाठ फिरवल्याने टंचाईचा सामना करावा लागणार असल्याचं यापूर्वी स्पष्ट झालं होतं. फेब्रुवारी महिन्यातच पाण्याची पातळी कमी झाली आहे. नद्या, तलाव, विहिरी, पाझर तलाव, धरणातील पाणी पातळी झपाट्याने कमी होऊ लागले. जिल्ह्यातील लघु आणि मध्यम तलावातील पाणीही कमी झाल्याने भर फेब्रुवारीतच पाव पाण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. जिल्ह्यात लघु आणि मध्यम असे मिळून त्र्याऐंशी प्रकल्प आहेत. त्यामध्ये पाच मध्यम प्रकल्प तर अठ्ठ्याहत्तर लघु प्रकल्पांचा समावेश आहे. सध्या या प्रकल्पात पंचवीस टक्के पाणी शिल्लक असून लघु प्रकल्पात पंचवीस टक्के तर मध्यम प्रकल्पात पंधरा टक्के पाणीसाठा आहे. तासगाव, जत, कवठेमहांकाळ तालुक्यात पाणी टंचाई गंभीर बनली आहे. तासगाव आणि जत तालुक्यामध्ये पंधरा टक्के तर खानापूर आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अठरा टक्के पाणीसाठा आहे. गतवर्षी याच वेळी या प्रकल्पामध्ये अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा होता, तो आता पंचवीस टक्क्यांवर आला असल्याने तब्बल पन्नास टक्के पाण्याची तूट आहे. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने जत येथील राजे विजयसिंह डफळे दुय्यम आवार बाजार समितीत प्रथमच बेदाणा सौद्याचा शुभारंभ आमदार विक्रमसिंग सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. या बेदाण्याची पहिल्याच सौद्यात प्रति किलो दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा उच्चांकी दर मिळाला आहे. डफळे दुय्यमावर बाजार येथे प्रथमच बेदाणा सौद्याचा शुभारंभ करण्यात आलाय.
साठ ते बासष्ट टन बेदाण्याची आवक पहिल्याच दिवशी झाली. जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादन होत असून अनेक शेतकरी बेदाणा करतात. मात्र या तालुक्यातील शेतकऱ्यांना तासगाव, sangli, कर्नाटकामध्ये जावं लागत होतं. जत येथे sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने राजे विजयसिंह डफळे दुय्यम आवार बाजार जत येथे बेदाणा सौदा सुरू केल्यामुळे तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. यावेळी बोलताना आमदार विक्रम सावंत म्हणाले, जत येथे बेदाणा सौदा सुरू झाल्यामुळे या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. यावेळी बोलताना सभापती सुजय शिंदे म्हणाले की जत तालुक्याच्या इतिहासात प्रथमच जत येथे sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने राजे विजयसिंह डफळे दुय्यमावर बाजार जत येथे बेदाणा सौदा सुरू केला असून याचा लाभ जत तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. बाजार समितीच्या वतीने दर शनिवारी रविवारी जत येथे बेदाणा सौदा करण्यात येणार आहे. येणाऱ्या काळात sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे sangli कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे म्हणाले. जगभरात धार्मिक युद्धाचं थैमान आहे. आर्थिक, धार्मिक, राजकीय साम्राज्यवाद सुरू आहे. पुढे युद्ध झालंच तर ते सांस्कृतिकच्या मुद्द्यावर होईल. सध्याच्या वातावरणामुळे अराजकतेला निमंत्रण मिळत असल्याचं स्पष्ट मत ज्येष्ठ कृतिशील विचारवंत साहित्यिक प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी व्यक्त केले. शांतिनिकेतनमध्ये कांबळे यांचा पंच्याहत्तरी निमित्त सन्मान करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी डॉक्टर राजन गवस, आमदार Arun Lad, C R Sanglikar, V Y Patil, प्राध्यापक कैलास काळे, भरत शेळके, संजय पाटील, प्राध्यापक भीमराव धुळुबुळू, प्राध्यापक डॉक्टर भरत नाईक आदी जण उपस्थित होते. प्राध्यापक कांबळे म्हणाले, गौतम बुद्धांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत जो मानवमुक्तीचा प्रवाह आहे तो प्रवाहातील मी एक बिंदू आहे. माझा सत्कार हा माझ्या विचार प्रवाहांचा सत्कार आहे. चळवळीत काम करण्याचे पहिले नैतिक कार्य म्हणजे त्या चळवळीत विलीन होणे. स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व ठेवून चळवळ चालवू शकत नाही. ज्याला परिवर्तनाची चळवळ करायची त्याला आपला जीव पणाला लावावा लागतो. पुढे युद्ध झालं तर ते सांस्कृतिकच्या मुद्द्यावर होईल. सर्व धर्म संपले तरी संस्कृती शिल्लक राहील, कारण संस्कृती ही व्यापक आहे. सर्व धर्मांनी आपापली संस्कृती वाटून घेतली आहे. प्रत्येक धर्माने काय खायचे, काय प्यायचे, काय नेसायचे याची विभागणी केली असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. miraj तालुक्यातील भोसे येथे मिरजेच्या क्रीडा संकुलावर पोलीस भरतीच्या तयारीसाठी दोन वेगवेगळ्या मोटारसायकलवर निघालेल्या चार तरुणांना महिंद्रा पिकअपने मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यामध्ये एक तरुण जागेवर ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झालेत. यामध्ये शिरीष खंबाळे याचा मृत्यू झालाय, तर विश्वजित मोहिते, प्रथमेश हराळे आणि प्रज्वल साळुंके हे तिघेजण गंभीर जखमी झालेत. हे चारही तरुण पोलीस भरतीच्या तयारीसाठी पहाटे घरातून निघाले. कळंबी गावाजवळ हायवेवर महिंद्रा पिकअप गाडीने दोन मोटारसायकलवर स्वार असलेल्या चौघांना मागून जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये एक जण ठार झालाय तर तीन जण गंभीर जखमी झालेत. दोन जखमींवर मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तर एका जखमीवर मिरजेच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळावर दाखल होऊन पंचनामा केला.
miraj तालुक्यातील बेडग येथे मंगसुळी रस्त्यात मुख्य म्हैसाळ कॅनल लगत राहणाऱ्या मंगल बाबासो भगत यांचा कॅनॉलच्या पाण्यात पडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती कळताच घटनास्थळी miraj ग्रामीणचे पोलीस यांनी धाव घेतली. मंगल भगत या घरगुती कामासाठी बाहेर पडल्या होत्या. कॅनॉलच्या बाजूने रस्ता असल्याने चक्कर येऊन त्या पाण्यात पडल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. ही घटना सकाळी साडेनऊ ते दहाच्या सुमारास घडली आहे. कॅनॉलच्या पाण्यात पडल्याने त्यांचा मृतदेह घरापासून सुमारे बाराशे ते पंधराशे फुटाच्या अंतरावर लोखंडी खांबाला थांबला होता. या कॅनॉललगत येण्या जाण्यासाठी असल्याने रस्त्याने जाणाऱ्या एका शेतकऱ्याने लोखंडी खांबाला महिला अडकली असल्याचं पाहिलं. या घटनेची माहिती आजूबाजूच्या लोकांना दिली. जमलेल्या लोकांनी त्यांना बाहेर काढलं, पण ती महिला मृत अवस्थेत सापडली. या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. बेदाण्याला शालेय पोषण आहारात समावेश करण्यास स्वाभिमानीने भाग पाडलं. मात्र अद्याप कोल्ड स्टोरेज भाड्यावरील जीएसटी पेमेंट, बॉक्सचे पैसे आदी प्रश्नांसाठी बुधवारी sangli बाजार समितीसमोर शंखध्वनी करणार असल्याची माहिती स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली आहे. खराडे म्हणाले, बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी संघटनेने गेले सात ते आठ वर्ष प्रयत्न केला, त्याला यश येऊन शासन अध्यादेश निघाला. मात्र अद्याप बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांची लूट अडत दुकानदार, व्यापारी आणि स्टोरेज मालक करतात. स्टोरेज भाड्यावर शेतकऱ्यांकडून जीएसटी घेतला जातो. महिन्याच्या शेवटच्या दिवशी बेदाणा स्टोरेजमध्ये ठेवला तरी एक महिन्याचं भाडं आकारलं जातं. सदरचा प्रकार हा शेतकऱ्यांची लूट आहे. बेदाणा पेमेंट एकवीस दिवसात दिलं जात नाही. उशिरा पेमेंट दिल्यावर ते व्याजासहित दिलं पाहिजे. बेदाणा बॉक्सचे पैसे निम्मे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. यासह अन्य मागण्यांसाठी शंखध्वनी आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. सदरचं आंदोलन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. भाजपा महिला मोर्चा मध्य मंडलकडून डीमार्टच्या मागे सर्व शासकीय योजना कार्ड शिबिर संपन्न झालं. भाजपा महिला आघाडीच्या महामंत्री स्वाती शिंदे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिरात नागरिकांना आयुष्मान कार्ड, आभा कार्ड यासह अनेक केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ देण्यात आलाय. भाजपा मंडल अध्यक्षा मनीषा सातपुते यांनी सर्वांचं स्वागत केलं. यावेळी भाजपा पंचायत राज विभागाचे श्रीकांत शिंदे, आशिष साळुंके, ॲडव्होकेट आघाडीच्या काजल कांबळे, अरुणा बाबर, ललिता कांबळे, रोहिणी मंगल, गायत्री डोरले यांच्यासह सर्व मंडल पदाधिकारी उपस्थित होते.